नांदगांव मनमाड मराठी पत्रकार संघाच्या वतीने शालेय समूहगीत गायन स्पर्धा संपन्न. प्रथम क्रमांक गुडशेफर्ड स्कूल, द्वितीय क्रमांक सेंट झेवियर्स हायस्कूल, तर तिसरा क्रमांक छत्रे न्यू इंग्लिश स्कूल यांनी पटकविला. नाशिकच्या मनमाड येथील इंडियन हायस्कूलमध्ये भारतीय स्वातंत्र्य दिनानिमित्त पंधरा ऑगस्ट या दिनी देशभक्तीपर शालेय समूहगीत गायन स्पर्धेचे आयोजन नांदगाव मनमाड मराठी पत्रकार संघाच्या वतीने करण्यात आले होते. प्रथम पत्रकार संघाच्या वतीने संविधानाच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून मालेगाव अप्पर पोलीस अधीक्षक अनिकेत भारती हे उपस्थित होते. तसेच मनमाड शहर पोलीस ठाण्यात नवनियुक्त पोलीस निरीक्षक विजय करे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. आलेल्या पाहुण्यांचा सत्कार पत्रकार संघाच्या वतीने करण्यात आला. यावेळी शहरातील Saint Xavier's high school, Guru Gobind Singh high school, Sant Barnaba विद्यालय, छत्रे विद्यालय, बीजी दरगुडे विद्यालय, Adarsh English medium school, Good Shepherd school, K R T high school यांनी भाग घेतला होता. पर्यवेक्षक म्हणून सुनील खंगाळ, नंदिनी पाटील हे होते. यात प्रथम क्रमांक गुडशेफर्ड स्कूल, द्वितीय क्रमांक सेंट झेवियर्स, तर तिसरा क्रमांक छत्रे न्यू इंग्लिश स्कूल यांनी पटकविला असून मालेगाव अप्पर पोलीस अधीक्षक अनिकेत भारती यांच्या हस्ते पारितोषिक व रोख रक्कम देऊन गौरविण्यात आले. आवाज जनतेचा न्यूज मराठी, मनमाड.
कोणी असं म्हणलेलं मला आवडेल की तुला दोन मार्क कमी पडले, पण कोणी असं म्हणलेलं आवडणार नाही की तू मेहनत कमी केली. त्याच्यामुळं आपल्याला जर बाकीच्या सोयीसुविधांमध्ये आप-, आपण लोकांकडे बघतो की, अ, त्याच्या घरी तर त्याला स्वतंत्र रूम आहे, त्याचे आई वडील ट्युशन लावतात, त्याला वेळ देतात आणि माझ्याकडे काहीच नाही. काही हरकत नाही, माझ्याकडे मेहनत आहे, ती मेहनत करायला मी हायगाई करणार नाही. त्याच्यामुळे तुम्ही तुमच्यातली जी काही एनर्जी आहे, जो उत्साह आहे, तो पॉझिटिव्ह मार्गाने, पॉझिटिव्ह रीतीने वापर केला तर तुम्हाला नक्कीच चांगलं यश मिळवायला कोणीही अडवू शकणार नाही. मी काहीतरी फार मोठं काहीतरी भव्य दिव्य कुठलं तरी, अ, अ, सुभाषित काहीतरी वाचून तुम्हाला सांगून काहीतरी सांगावं यापेक्षा तुम्ही आज जे काही परफॉर्मन्स दिलेला आहे हे तुम्ही सरावानं रिपीट करा आणि त्याच्यामध्ये अजून पुढचा टप्पा गाठा, एवढ्याच माझ्या तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा आहेत. ठेवायचा आणि आपलंच एक गॅदरिंग ठेवायचा आणि विषय संपवायचा असं न करता बालबच्चांकरिता, विद्यार्थ्यांकरिता एक व्यासपीठ उपलब्ध करून देऊन आम्ही सकारात्मक, सकारात्मक पत्रकारिता करायला लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणून जबाबदारीने वागायला इच्छुक आहोत, तयार आहोत, याचा सुद्धा त्यांनी आ-, आपल्याला इथं नमुना दिलेला आहे. त्याबद्दल त्यांचा देखील मी हार्दिक आभार व्यक्त करतो.